हां स्टुडंट्स, आता आपण पुन्हा इंटरनेटची दुसरे एक्झाम चालू करतोय, बरोबर. इथे स्टार्ट एक्झामवरती क्लिक केलं, पुन्हा इंटरनेटचे थोडे वेगळ्या पद्धतीचे क्वेश्चन बघतोय आता. अजून पहिले कुठे यायचं दाखवतो ना, फक्त प्रॅक्टिकलचे क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहे आपण सध्या आज. जे जे क्वेश्चन झालेले आहेत ते क्वेश्चन आपण रिपीट नाही करणार, थोडे अलग क्वेश्चन असतील ते क्वेश्चन आपण रिपीट करणार आहे आज. बघा सांगितलं visit the website Rediffmail dot com आणि डिलीट कुकीज, अशा पद्धतीने आपण क्वेश्चन केलेले आहे बघा याच्या आधी. मग ती वेबसाईट ओपन करायची, कोणती वेबसाईट ओपन करायची, W W W dot Rediffmail dot com. Hello, नंतर कुकीजसाठी कुठे जाणार आपण, टूल्समध्ये जायचं आहे, आणि नंतर कुठे जाणार, इंटरनेट ऑप्शन. हॅलो, टूल्समध्ये इंटरनेट ऑप्शन, मग इंटरनेट ऑप्शनमध्ये आल्यावर कुठे जाणार, डिलीटवरती क्लिक करायचं. कुठे क्लिक करणार, डिलीट. हॅलो, आणि डिलीटमध्ये काय सांगितलेलं असणार, जनरलमध्ये जायचं, म्हणजे ना. इंटरनेटमध्ये कोणते कोणते क्वेश्चन असणार, होम पेजचे असणार किंवा आता डिलीट कुकीजवरती जायचं आहे. डिलीटवरती क्लिक केलं आणि काय मेन्शन केलं आहे, डिलीट कुकीज दाखवतोय, डिलीट कुकीज, कुकीज दाखवतो ना. हिस्ट्री बोलली असेल तर हिस्ट्रीवरती पण जायचं. आता कुकीज सिलेक्ट करून काय करणार, डिलीट कुकीज येस करून काय करायचं आहे, ओके करायचं. हा ना, क्लोज करून नंतर काय करणार, ओके. बघा आली साईट, नंतर सबमिट. पुढचा क्वेश्चन आता बघा, ब्लॅ होम पेजचा क्वेश्चन आहे पुन्हा. आता वेबसाईटचं नाव दिलं, मग आपण काय करायचं आहे, ती वेबसाईट ओपन करायची आहे, W W W dot Google dot com. Hello, आणि होमपेजसाठी कुठे जाणार, होमपेजसाठी कुठे जायचं असतं, टूल्स, टूल्समध्ये कुठे जाणार, इंटरनेट ऑप्शन. हॅलो, आता इंटरनेट ऑप्शनमध्ये आल्यावर कोणते साय काय मेन्शन असेल केलं तर काय घ्यायचं आपण, यूज करंट घ्यायचं. जर का मेन्शन असेल केलं ना, कोणतंही मेन्शन असेल केलं तर यूज करंट घ्यायचं. यूज करंटवरती क्लिक करणार आहे आणि नंतर काय करायचं, ॲप्लाय आणखीन ओके. बघा आलो इथे. आता हा क्वेश्चन थोडा अलग आहे बघा, visit the website Rediff dot com. कोणती साईट ओपन करायला सांगितले, रेडिफ डॉट कॉम. हॅलो, मग प्रथम साईटचं नाव लिहायचं, झालं रेडिफ डॉट कॉम. आणि नंतर काय सांगितलं आहे, सर्च करायचं आहे. काय सर्च करायचं आहे, इमेजेस ना, पण इमेजेस सांगितले मग पहिलं इमेजेसवरती क्लिक करायचं. दाखवतो इथे इमेजेसवरती क्लिक केलं आपण आणि कोणती इमेज सर्च करायची आहे, सचिन. मग इथे नाव लिहायचं सचिन म्हणून आणि through link image, link image म्हणजे इमेजवरती क्लिक करायचं. दाखवतो सर्च इमेजेस. आता खाली सचिनचे फोटो ओपन झाले पाहिजे ना इथे, दाखवते ना. हा क्वेश्चन बघा थोडा वेगळा क्वेश्चन आहे, बरोबर ना.
बघा जे अलग क्वेश्चन असेल ते आपण करणार आहेत. हॅलो, काय सांगितलं आहे? Show busy status. आता बिझी स्टेटससाठी कुठे येणार? फाईल मेसेंजर आहे ना, फाईलमध्ये जायचं किंवा मेसेंजर असणार, स्टेटस सांगितलं असेल मग कुठे येणार? फाईल, माय स्टेटस, हे सर्व मेनू शोधायचे आपण जर काय आन्सर येत नसेल तर. फाईलमध्ये जायचं, माय स्टेटसवरती क्लिक करायचं, दाखवतो माय स्टेटस, आणि त्याच्यातून कोणतं स्टेटस घेणार काय सांगितलं त्यांनी, बिझीवरती क्लिक करायचं आहे. दाखवतो बिझी, बरं, बिझीवरती एकदा क्लिक करायचं फक्त. बघा आलं ते बिझी म्हणून पुढे. आता बघा सेंड फाईल, सेंड म्हणजे फाईल पाठवायचे, बरोबर. आता अशा पद्धतीचा क्वेश्चन आला तर कुठे येणार? सेंड फाईल ना, मग फाईलमध्ये मध्ये जायचं आणि नंतर कुठे येणार? सेंड फाईल ऑर फोटो, फाईलमध्ये जायचं, सेंड फाईल ऑर फोटो, आलो इथे. आणि कोणाला पाठवायचं आहे? टू राजेश. राजेशला सिलेक्ट करायचं नाव आहे, नंतर ओके करायचं. आणि नंतर कोणती फाईल पाठवायला सांगितले? My picture dot J P G, दाखवते my pic dot J P G, select करा, नंतर ओपनवरती क्लिक करतोय आपण. आणि नंतर कंपल्सरी काय करायचं? सेंड करायचं इथून, कारण फाईल सेंड करायला सांगितले. समजतंय? आता अजून परत एकदा तुम्ही एक्झाममध्ये मार्क्स बघायचे ना, किती मार्क्स मिळाले ते. एक्झाममध्ये डिटेलमध्ये जाऊन बघतो ना आपण, तसे पाहायचे आहेत किती मार्क्स मिळाले ते. आता पुढचा क्वेश्चन बघा. बरं, एक क्वेश्चन आपण केलेले आहेत काय काय आले हे शो बिझी स्टेटस, जसे शो स्टेप आउट स्टेटस, बरोबर, हे सेम तसंच क्वेश्चन आहे आपण. इथे काय दिलंय? लॉग इन I D देऊन पा लॉग इन I D देऊन आणि ओपन करायचं आहे. आपण केलं होतं ना इथून क्वेश्चन असे. आता परत एक नवीन एक्झाम चालू केली, प्रॅक्टिस एक्झाम. आपण कमीत कमी पाच ते सहा एक्झाम सोडवायचे असे प्रॅक्टिस एक्झाम. बघा हे जे झालेले क्वेश्चन आहेत ते आपण रिपीट नाही करणार आहे. काय सांगितलं? Visit the website AltaVista dot com. बरोबर, प्रथम साईटचं नाव लिहायचं आहे. कोणती साईटचं नाव लिहिलं आहे? W W W dot AltaVista dot com. Hello, त्यानंतर काय सांगितलं? टेक्स्ट साईज आहे ना, मग टेक्स्ट साईजसाठी कुठे येणार आपण? व्ह्यूमध्ये जायचं आहे. व्ह्यू, व्ह्यूमध्ये कोणतं ऑप्शन असणार? टेक्स्ट साईज, त्यामध्ये काय दिलं आहे? स्मॉलर है ना, जे सांगितलं असेल ते क्लिक करायचं त्याच्यावरती. आणि नंतर कुठे जायचं?
रिफ्रेश पण दिलं असतो क्वेश्चन कधी कधी. काय सांगितलं आपण पहिल्या लेक्चरला मेन्शन केलं ना, व्ह्यूमध्ये रिफ्रेश पण असू शकतो क्वेश्चन, किंवा सोर्स पण बोलले असणार, व्ह्यू the source म्हणून. आता कोण सांगितलं टेक्स्ट साईज. हॅलो, सर्व झालं काय करायचं, इथून सबमिटवरती क्लिक करायचं. बघा, हॅलो, आता बघा कॉन्टॅक्टमध्ये जाऊन ॲड कॉन्टॅक्ट करायचं आहे. काय सांगितलं, ॲड कॉन्टॅक्ट म्हणजे नवीन कॉन्टॅक्ट ॲड करायचं आहे. ते ॲड कॉन्टॅक्टचं नाव काय द्यायचं, आशिष ना. मग कॉन्टॅक्टमध्ये जायचं आणि कॉन्टॅक्टमध्ये कुठे येणार, ॲड कॉन्टॅक्ट, नंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं ते. हॅलो, आता इथे पूर्ण नाव लिहायचं, काय दिलं ना, Ashish H B at the rate Hotmail dot com, ते पूर्ण ॲड्रेस जसे आहे तशी लिहायची स्पेलिंग. झाले लिहून. नंतर नेक्स्ट करायचं आणि नेक्स्ट करून फिनिशपर्यंत क्लिक करत राहायचं, नंतर सबमिट. आलं नाव त्याचं, समजतंय? बरं, आता आपण काय केलं, इंटरनेटचे क्वेश्चन बघितले ना. बघा एकदा अजून शेवटला एकदा इंटरनेटचे क्वेश्चन बघा, आहेत तेच क्वेश्चन रिपीट आहेत ना बरेचसे क्वेश्चन. बरं, आपण शोधतो याच्यामध्ये कोणते अलग क्वेश्चन तर नाहीत ना. आपण हा क्वेश्चन पण सोडवला होता ना याच्या आधीच्या एक्झाममध्ये, परत सॉल्व करू एक जरा. काय सांगितलं आहे, invite Kumar four five six ना. मग कॉन्टॅक्टमध्ये जायचं, कुठे जायचं, इन्व्हाइट पीपल टू जॉईन. नंतर टूमध्ये नाव लिहायचं, काय दिलं आहे, Kumar four five six at the rate Hotmail sorry at the rate Hotmail dot com. आणि नंतर काय करायचं, नेक्स्ट नेक्स्ट करून फिनिशपर्यंत क्लिक करायचं फक्त. नको तर फिनिश, नंतर सबमिटवरती क्लिक करायचं. हॅलो, समजते? करणार अशी प्रॅक्टिस.